नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. जय आणि वीरू हे दोन मित्र होते. दोघेही मध्यमवर्गीय कुटुंबातील. दोघांचेही एक स्वप्न होते, एक खूप मोठे उद्योजक होण्याचे. त्यांनी एकाच कॉलेजमधून एम बी एची डिग्री घेतली आणि जवळजवळ सारखीच रक्कम गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. काही वर्षातच जयचा व्यवसाय खूप मोठा झाला. त्याच्या यशाची चर्चा सर्वत्र होऊ लागली. दुसरीकडे पाहिलं तर वीरू एक चांगली सुरुवात करूनही तिथेच राहिला होता. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की शिक्षण समान आणि गुंतवणूकही समान असूनही जयने यशाची पायरी का चढली, वीरू कुठे कमी पडला? मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये बरेच लोक नेहमी विचारतात की यश कसे मिळवायचे. काही लोक मार्ग शोधून आपली स्वप्न पूर्ण करतात, तर काही लोक नुसते भटकत राहतात. तर काय आहे ही गोष्ट जी एखाद्याला यशस्वी बनवते आणि दुसऱ्याला नाही? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे मानसिकता. धीरूभाई अंबानी जे फक्त दहावी पास होते, किंवा निरमा पावडरचे संस्थापक कारसनभाई पटेल ज्यांनी फक्त तीन रुपये किलो डिटर्जंट विकला होता, आज खूप मोठी कंपनी उभारली आहे. हे दाखवून देतं की यशस्वी होण्यासाठी शिक्षणाच्या पात्रतेपेक्षा मानसिकता अधिक महत्त्वाची आहे. योग्य मानसिकता म्हणजे तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणारी चावी आहे. मित्रांनो, जय आणि वीरू यांनी एक सेमिनार अटेंड केला होता. एक बिझनेसमन त्या सेमिनारमध्ये बोलत होता. वीरू नोट्स काढण्यात मग्न होता, तर जयने फक्त काही महत्त्वाचे मुद्दे घेतले आणि त्यावर काम करायला सुरुवात केली. जयने वेगवेगळ्या यशस्वी लोकांचे व्हिडिओ पाहिले, पॉडकास्ट ऐकल्या, खूप निरीक्षण केले आणि सोबत कठोर परिश्रमही केले. त्याने एका स्ट्रॅटर्जीमुळे तीस लाख रुपयाचा नफा कमवला. पण वीरू फक्त विचार करत राहिला आणि त्याने काहीच कृती केली नाही. मित्रांनो, वॉरन बफेट यांचं उदाहरण घ्यायचं झालं तर त्यांनी वॉल स्ट्रीटवर गलेगट्ट पगाराची नोकरी सोडून इन्व्हेस्टमेंटच्या जगात प्रवेश केला होता. हे धाडसी पाऊल नसले तर ते आज जसे आहेत तसे राहिलेच नसते. अपयशाची भीती प्रत्येकाला असते, पण यशस्वी लोक या भीतीला प्रगतीच्या आड येऊ देत नाहीत. बहुतेक लोक शंका घेण्याची सवय लावून घेतात. माझे नशीबच फुटकं आहे, मला हे जमणारच नाही, अशा विचारांमध्ये अडकतात. पण यशस्वी लोक नेहमी आपल्या चुकांची जबाबदारी घेतात आणि त्यावर काम करतात. जेव्हा त्यांच्या फॅक्टरीमधील मशीनचे काही पार्ट खराब झाले होते, तेव्हा ते फक्त समस्येचा विचार करत बसले नाही. त्यांनी स्वतःचे दोन ट्रक विकत घेतले आणि पार्ट आणून समस्या सोडवली. यालाच म्हणतात योग्य मानसिकता. काहीतरी मोठं होण्याची वाट बघत बसण्यापेक्षा आपल्या स्वप्नांच्या दिशेने छोटे छोटे पाऊल उचलत राहा. यशस्वी लोक परिस्थितीप्रमाणे आपल्या स्वप्नांना बदलत नाहीत, ते स्वप्नांप्रमाणे परिस्थिती बदलतात. यशस्वी होण्यासाठी विचारांवर आधारित ॲक्शन घेणे आवश्यक आहे. जयने फक्त विचार केला नाही, तर त्याने त्या विचारावर कृती केली. त्याने फालतू कारणे देण्यात वेळ वाया घालवला नाही. तो आपल्या निर्णयामध्ये ठाम होता आणि त्यांनी आपली भीती बाजूला सारली होती. भीती आणि शंका या यशाच्या मार्गात एक मोठा अडथळा बनतात. सातत्याने ज्ञान मिळवत राहा, अनुभव घेत राहा आणि कृती करत राहा. निर्णय घेतल्याबरोबर त्या दिशेने पावले टाकायलाही सुरुवात करा.
मोठी यशस्वी कहाणी लहान पावलातूनच सुरू होते. मित्रांनो, जय आणि वीरू याची कथा आपल्याला शिकवते की यशस्वी होण्यासाठी योग्य मानसिकता, भीतीवर विजय आणि शंका सोडून कृती करणे आवश्यक आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी यशस्वी होण्याची चावी आपल्याच हातात आहे. भीती आणि शंका बाजूला ठेवा, धाडसी निर्णय घ्या आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने पुढे चला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.